नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 13 मे 2025. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं सध्या आता आभाळ आहे, गरजत आहे. तर सकाळचे 7:15 वाजलेले आहे, तर 7 वाजून 15 मिनटं झालेली आहे सध्या. आणि हा पाऊस जे आहे ते माजलगाव, अंबड, आष्टी, म्हणजे अंबडच्या खालीच असेल, आष्टी माजलगावच्या उत्तर साईडला हे गरजत आहे. आणि मेघगर्जनेसह सध्या पाऊस काही सुरू आहे. म्हणजे आता सध्या मेघगर्जना होत आहे. या पाठीमागे माझ्या आभाळ दिसत आहे तुम्हाला, हे आभाळ दाखवा. आणि अशा प्रकारे म्हणजे सकाळी पण तुम्हाला मी काल सांगितलं होतं की हे म्हणजे कालच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की पहाटपर्यंत सुद्धा पाऊस पडणार किंवा सकाळ पहाटपर्यंत सुद्धा सांगितलं होतं कालच्या अंदाजात. अगदी त्याच प्रकारे पहा तुम्ही, आता सध्या मेघगर्जना होत आहे. आणि हे असं वातावरण जे आहे आज फुल सुद्धा राहणार आहे. मात्र उद्या मात्र वातावरण हे कमी होणार आहे. तर उद्या कमी वातावरण फक्त नाशिक विभागामध्ये कमी होणार आहे वातावरण हे पावसाचे जे आहे ते. आणि परवा दिवशी म्हणजेच 15 तारखेला मराठवाड्यामध्ये कमी होईल. पण हे पाऊस 15 तारखेपर्यंत सुरूच राहणार आहे. म्हणजे अजून 3 दिवस व 3 दिवसाच्या नंतर मात्र उघडणार आहे. पण त्यामध्ये 3 दिवसामध्ये बीड जिल्ह्यामध्ये ह्या दोन दिवसामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये, तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडणार. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडणार. धाराशिव जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडणार आहे. हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता, चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता आहे. आता नाशिक विभागामध्ये आज आणि उद्या मात्र पावसाची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये. पण उद्या मात्र नाशिक विभागामध्ये पाऊस कमी होणार. उद्या पण पावसाची शक्यता आहे, पण नाशिक विभागामध्ये उद्या पाऊस कमी होणार. की जे पाऊस कमी होणार तो म्हणजे गुजरात आणि मध्य प्रदेशची साईड आहे ते भाग जिल्हे त्या जिल्ह्यामध्ये कमी होणार. त्यामध्ये जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये उद्या पाऊस कमी होणार. तर नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये मात्र उद्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर जे पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी कमी होत येणार आहे. ते म्हणजेच उत्तरेकडून कमी प्रमाणात होत येणार आहे, तर दक्षिणेकडे मात्र प्रमाण ते तसेच म्हणजे उत्तरेकडून कमी होत तर दक्षिणेकडे मात्र ते 15 तारखेच्या नंतरच कमी होईल. तर पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. पुणे विभागामध्ये आपण सांगितलेलं की पुणे विभागामध्ये 20 तारखेच्या पुढे सुद्धा पाऊस पडू शकतो, 20 तारखेपर्यंत. आणि तसंच पुणे विभागामध्ये 20 तारखेपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये पुणेपासून दक्षिणेकडच्या साईडमध्ये पण हा पाऊस सुरूच राहणार आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डर लागत जे जिल्हे आहेत तर त्यामध्ये म्हणजे पूर्वेचे आणि दक्षिण साईडचे या जिल्ह्यामध्ये देखील पाऊस सुरू राहणार आहे. फक्त पाऊस जे कमी होणार आहेत म्हणजे अत्यंत कमी होईल, जे की आपल्याला मागं 10-15 दिवस, 10-12 दिवसापूर्वी पाऊस पडत होता की जे तुरळक ठिकाणी त्या प्रकारचा सुरू राहू शकतो. पण पावसाचे प्रमाण मात्र या 2 दिवसामध्ये जास्त, नंतर मात्र कमी होणार आहे. आणि ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहणार आहे. आपण सांगितलं होतं की लातूर, धाराशिव, नांदेड आणि विदर्भामध्ये सुद्धा सुरूच राहील. पण जे मधले जिल्हे आहेत आणि उत्तरेकडचे जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र पाऊस कमी उघडणार आहे. तशी काही चिंता जास्त करण्याची गरज नाही शेतकऱ्यांना. आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहणार.
अमरावती विभागामध्ये सुद्धा पाऊस कमी होणार आहे ते 2 दिवसानंतर, आज आणि उद्या परवा दिवशी मात्र अमरावती विभागामध्ये पाऊस कमी होईल. तर त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची जोरदार स्वरूपाचा आज शक्यता आहे, जोरदार स्वरूपाचा. बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार, मेघगर्जनेसह पाऊस पडणार. कोकणामध्ये सध्या एवढा जास्त पाऊस, कोकणामध्ये पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे सध्या जर पाहिलं आपण तर महाराष्ट्राच्या तुलनेने, तर कोकणामध्ये मात्र पावसाचे प्रमाण जे कमीच राहणार आहे सध्या त्या 2-3 दिवसामध्ये. आणि जे पाऊस पडत आहे ते फक्त पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, नाशिक विभाग या विभागामध्ये पाऊस 2 दिवस अजून मात्र जोरदार स्वरूपाचा मेघगर्जनेसह स्वरूप राहण्याची शक्यता आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांनी ज्यांचे पिकं काढणीला आलेले आहेत त्यांनी सुरक्षित ठिकाणी ठेवावी. आज आणि उद्या मात्र ह्या 2 दिवसामध्ये मात्र जोरदार स्वरूपामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 2 दिवसानंतर मात्र पाऊस मात्र उघडीप देईल, बऱ्याच म्हणजे पाऊस कमी होईल या नाशिक विभागामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि अमरावती विभागामध्ये. ह्या 3 विभागामध्ये तर पाऊस कमी होण्याची शक्यता आहे एक माझ्या अंदाजानुसार. नंतर काय जे होईल तर त्यामध्ये अंदाज चुकतो किंवा बरोबर येतो हा नंतर काय सध्या ते हे सांगू शकत नाही, कारण वातावरण जे आहे मोठं खूप डिफिकल्ट झालेलं आहे. त्यामध्ये काही जास्त हे नाही, वाऱ्याचा वेग कमी खूप, त्यामुळे सुद्धा. आणि पाऊस जे येणार आहे ते ह्या वर्षी सुद्धा पाऊस लवकर येणार. आपण 27 तारखेपासून 27-28ची शक्यता आहे, जोरदार स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता आहे. तोपर्यंत आपल्या शेतीची कामे जी आहेत ती लवकर तुम्ही उरकून घ्यायची आहेत की जे 27-28 तारखेपासून पुढे मात्र राज्यामध्ये जोरदार, म्हणजे आज जसं वातावरण झालेलं आहे की सकाळपर्यंत गरजत आहे, तसंच 28 तारखेला सुद्धा वातावरण सुरू होणार आहे, 28 मे पासून सुरू. तर हा जे प्रमाणे सांगितलं होतं की माजलगाव, अंबड आणि बॉर्डर भागामध्ये म्हणजे परभणी, त्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या भागामध्ये पाऊस पडत आहे. त्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये सुद्धा पाऊस पडत आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.